नमस्कार, मी कोमल. आज आपण स्पेशल नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. आपण दरवेळेस इडली, डोसा किंवा मेदूवडे बनवतो, पण हा थोडासा वेगळा नाश्ता आहे. तर उडीद डाळ आणि तांदळापासून तयार होणारी रोटी बोलतात ह्याला, आणि तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी तुम्हाला रेसिपी सांगते कशी बनवायची ते. इथं मी ह्या छोट्या ग्लासाने 3 ग्लास तांदूळ, आपला राशनचा तांदूळ असतो तो तांदूळ घेतलेला आहे. त्या तांदळाला स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे मी आणि कॉटनच्या कपड्यावरती सुकवून घेतलेला आहे. नंतर मी तांदूळ सुकल्यानंतर मिक्सरवरती थोडंसं जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हा तांदूळ बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि 3 ग्लास तांदूळ घेतलं होतं मी आणि इथं मी 1 ग्लास याच ग्लासाने उडीद डाळ घेतली होती. ती डाळ मी एक अर्धा ते पाऊण तास भिजवून घेतली होती आणि मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे मी उडीद डाळ. आपण मेदू वड्याला जशी उडीद डाळ बारीक करतो तशा पद्धतीनंच हे मी बनवलेलं आहे उडीद डाळाचं मिश्रण. आणि आता आपण बघूया पुढची रेसिपी. हे बघा, उडीद डाळीचं मिश्रण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तयार केलं आहे मी, घट्ट असं. आपण मेदू वड्यासाठी जे बनवतो मिश्रण तशा प्रकारचंच आहे हे. हे बघा, आता हे मी जे आपण तांदूळ बारीक करून घेतलं होतं 3 ग्लास त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे दोन्ही एकत्र करून घ्यायचं आणि छानसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हा थोडासा वेगळा नाश्ता आहे. नेहमी नेहमी आपण इडली किंवा डोसा बनवतच असतो, तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. अगदी लहान मुलांना सुद्धा आवडतो हा नाश्ता. साऊथ स्पेशल रोटी म्हटलं तरी हरकत नाही याला. तर याच्यामध्ये मी पाणी टाकून थोडंसं आपण ते घट्टसर मिश्रण तयार करून घेऊया. हे बघा, इथं मी एक ग्लासभर पाणी टाकून हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. उडीद डाळ आणि तांदूळ जे आहे ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे आहे याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. तर छान असं आपण हे मिक्स करून घेऊया. अगदी एकजीव झालं पाहिजे आहे हे मिश्रण. करायला खूप सोपी आहे. थोडंसं तांदूळ आणि तांदूळ जर धुवून बारीक करून ठेवलं मिक्सरला आपण, तर उडीद डाळ काय एक तासभर जरी भिजवली तरी आपण अगदी हवं त्यावेळेस हा नाश्ता बनवू शकतो. आणि याच्यासोबत खोबऱ्याची चटणी खूप छान लागते. हे बघा, हे मिश्रण छान असं बारीक म्हणजे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर खूप असं पातळ करायचं नाही आहे आपल्याला. हे बघा, चमच्याने बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर मीठ टाकून घ्यायचं आहे.
हे बघा, चवीनुसार मीठ टाका तुम्ही, टेस्ट करून जरी बघितलं आणि कमी जास्त झालेलं असेल तरी टाकू शकता तुम्ही. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला परत एकदा. आणि हे मिश्रण आपल्याला एक 10 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. हे मिश्रण भिजते तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणीची रेसिपी बघणार आहोत. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि प्लेट ठेवून मी हे एक 10 मिनिटासाठी हे आपलं पीठ जे आहे ते भिजायला ठेवणार आहे. आणि तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तांदूळ आणि उडीद डाळीचं मिश्रण आपलं भिजते तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते बघून घेऊयात. इथं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून कट करून घेतलेलं आहे छोटे पीस त्याचे. थोडीशी शेंगदाणे घेतलेले आहेत मी आणि थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची वाढवली किंवा कमी केली तरी चालेल. तर मी सुरुवातीला काय करते, आपण हिरवी मिरची जी आहे ती थोडीशी तेलामध्ये भाजून घेऊयात. म्हणजे काय होतं, चटणी बनवल्यानंतर असं कच्चेपणाचं जे टेस्ट येते ती येणार नाही. इथं मी गॅस सुरू करून घेतलेला आहे आणि आपण मिरची थोडीशी जास्त असं डाग पडू द्यायचं नाही, पण थोडीशी भाजून घेऊया आपण. हे बघा, शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा डाळा जरी टाकला तरी हरकत नाही, किंवा फक्त खोबऱ्याची सुद्धा सुकी चटणी अशी छान लागते. पण मला शेंगदाणे आवडतात चटणीमध्ये, त्यामुळं मी शेंगदाणे टाकते थोडेसे. कढई छान गरम होऊ द्यायची आहे आपल्याला आणि नंतर ह्याच्यामध्ये मी मिरच्या टाकते. मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आपल्याला. सुरुवातीला तेल न टाकताच मिरची भाजून घ्यायची आहे, कारण मिरची आपण धुवून घेतलेली होती, मग त्याच्यामुळं त्याच्यावरती थोडंसं पाणी असतं. मग ते तेलामध्ये तेल जर लगेच टाकलं आणि त्याच्यावरती जर मिरची टाकली तर ते तेलामध्ये मिरच्या अशा उडतात. त्यामुळं मी सुरुवातीला पाणी सुकेपर्यंत अशीच मिरची थोडीशी परतून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकताय. तर याच्यामध्येच मी शेंगदाणे थोडेसे टाकून घेते आणि छान असं हे दोन्ही भाजून घ्यायचं. थोडंसं हलकासा रंग चेंज झाला की मग ह्याच्यामध्ये एक छोटा आपला नाश्त्याचा चमचा असतो त्याने एक चमचाभर तेल टाकायचं आणि मग भाजून घ्यायचं.
साऊथमध्ये खूप अशी स्पेशल आहे ती रोटीची रेसिपी, त्यामुळं तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. चटणी आपण इडलीसाठी बनवतो तशा प्रकारे बनवायची आहे, घट्टसर, खूप अशी पातळ बनवायची नाही. रेसिपी सांगताना किंवा बघताना तुम्हाला जर समजा काही समजलं नाही तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर याची रेसिपी नाही समजली तुम्हाला रोटीची तर अगदी सोपी रेसिपी आहे. हे बघा, शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. कोणी कोणी काय करतं की कच्चेच म्हणजे मिरची वगैरे घेऊन असं त्याची चटणी बनवतात. मला तशी आवडत नाही, ते थोडंसं कच्चेपणा असल्यासारखं लागतं, त्यामुळं मी थोडेसे भाजून घेऊनच मग चटणी बनवते खोबऱ्याची. तर हे बघा, तर मी याच्यामध्ये थोडंसं चमचाभर तेल टाकते. आपल्या नाश्त्याच्या चमच्याने, छोट्या चमच्याने जरी टाकलं तरी चालेल. मी या चमच्याने थोडंसं तेल टाकते फक्त. तेल टाकल्यानंतर मिरची उडायला लागते. हे बघा, 1-2 मिनटं फक्त आपल्याला भाजून घ्यायची मिरची. खूप असा रंग चेंज नाही झालेला, बघू शकता तुम्ही, हलकीशी भाजलेली आहे मिरची. आता मी गॅस बंद करून घेते. आणि आता आपण काय करूयात, छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं काढून घेते हे. आणि खोबरं छान असं मिक्सरला अगोदर फक्त खोबरंच फिरवून घेणार आहे मी. खोबरं इथं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची वगैरे टाकून घेऊया. तुम्हाला याच्यामध्ये कोथिंबीर जरी आवडत असली तरी तुम्ही कोथिंबीर बारीक करताना खोबरं टाकून घेतली तरी चालेल. बघा, हे मी सगळं याच्यामध्ये टाकून घेते आणि परत आपण मिक्सरला फिरवून घेऊया. मी आपलं जे खोबरं वगैरे होतं चटणीसाठी ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण याला तडका देऊन घेऊया. मी तडका पॅनने पण तडका देते चटणी बनवताना, किंवा डायरेक्ट फोडणीमध्ये सुद्धा खोबरं जे आपण बारीक केलेलं आहे ते सुद्धा टाकून चटणी बनवते. तर आपण अशा पद्धतीने आज चटणी बघूया. याच भांड्यामध्ये मी हे चटणी बनवून घेणार आहे खोबऱ्याची. तर आपली कढई गरम आहे, मी 1 चमचा तेल टाकून घेते त्याच्यामध्ये.
सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारी वगैरे जरी तुम्ही वेगळं असं काही खाऊ वाटते आणि काय बनवायचं असा जर प्रश्न पडला असेल तर अशा पद्धतीने एकदा रोटी जर ट्राय केली तर तुम्हाला नक्की आवडेल. तर तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. हे बघा, तेल गरम होते, आता मोहरी टाकून घेते मी. तेल गरम झालेलं आहे छान असं. मोहरी थोडीशी जास्तच टाकायची. चटणी बनवताना ह्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी मेथीचे दाणे किंवा हरभऱ्याची डाळ जरी टाकली तरी छान लागते चटणी. तर मी फक्त जिरं मोहरी टाकूनच बनवते आज. आणि थोडंसं जिरं टाकते मी, थोडीशी कढीपत्त्याची पानं. आणि आता आपण जे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. डोशासाठी बनवतो तशी पातळ चटणी बनवायची नाही आपल्याला, थोडीशी घट्टसरच बनवायची आहे. आणि गॅस थोडासा बारीक करून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सगळं. बघा, तुम्ही बघू शकता, थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून घेते मी आणि ते पाणी आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. खोबरं वगैरे जे आपलं मिक्सरच्या भांड्याला लागलेलं असते ते या पाण्यामध्ये मिक्स होऊन जाईल. आणि हे बघा, थोडंसं पाणी ओतून घेते आणि परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया आपण चटणी खोबऱ्याची. अगदी झटपट तयार होते आणि खायला सुद्धा छान लागते रोटीसोबत. मिक्सरचं भांडं खंगळूनच मी पाणी ओतते थोडंसं. हे बघा, तुम्ही बघू शकता एवढी अशी घट्टसर बनवलेली आहे मी चटणी. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा मीठ टाकते मी आणि गॅस बंद करून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. किती सुंदर दिसते बघा चटणी, खायला सुद्धा अगदी टेस्टी लागते. अशा पद्धतीने एकदा चटणीसुद्धा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर चला तर मग आता आपण रोटी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. 10 मिनिट झालेले आहेत. हे मिश्रण आपण बाजूला ठेवलं होतं भिजण्यासाठी. तर याच्यामध्येच आपल्याला एक चिमूटभर असा खायचं सोडा टाकून घ्यायचा आहे आणि सोडा टाकल्यानंतर व्यवस्थित परत एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
तोपर्यंत मी इथं कढई गरम करायला ठेवली आहे आणि चला तर आपण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे अशा पद्धतीनं पूर्ण एकाच बाजूने आपल्याला सगळं हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे असं, म्हणजे खाईचा सोडा जो आपण टाकलाय तो व्यवस्थित असा मिक्स होईल याच्यामध्ये आणि आपली जी रोटी आहे ती आतून अशी जाळीदार बनेल. आमच्या घरामध्ये यांना आणि आमच्या पिल्लूला दोघांना सुद्धा ही रोटी खूप आवडते. वरून क्रिस्पी आणि आतून मऊ अशी तयार होते ही रोटी, त्यामुळं तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, हे मिश्रण व्यवस्थित बारीक म्हणजे मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आणि इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. मी मधल्या गॅसवर शेगडीवरती ठेवलेली आहे. आणि आता याच कढईमध्ये मी आपल्या ह्या तेलाच्या चमच्याने 2 चमचे तेल टाकून घेते. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झालं की मग हे मिश्रण आपल्याला ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही 2 छोट्या जरी रोटी बनवल्या तरी चालतील किंवा एकच ह्याची मोठी रोटी बनवते आहे मी. दिसायला सुद्धा अगदी केकसारखी दिसते ती छान. तर तेल गरम झालेलं आहे. हे मिश्रण आपण या कढईमध्ये ट्रान्सफर करून घेऊया सगळं. हे बघा, तुम्ही बघू शकता चमच्याने व्यवस्थित सगळं मिश्रण कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं व्यवस्थित चमच्याने मिश्रण घेते बाजूला.
नेहमी नेहमी इडली, डोसा किंवा मेदूवडे वगैरे खाऊन आपल्याला पण कंटाळा आलेला असतो. मग थोडंसं वेगळं काहीतरी जर म्हटलं बनवायचं तर अशा पद्धतीनं रोटी मी नक्की बनवते. हे बघा, तर हे बघा मी सगळं मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर एक बाजू शिजण्यासाठी याला 20 ते 25 मिनटं लागतात आणि याला आपण छान असे एक ताट घेऊन कवर करून घेऊया पूर्ण कढई आणि व्यवस्थित शिजलं जाते. तेल वगैरे पूर्ण ते जे आहे ते व्यवस्थित शिजून एक 20-25 मिनटं आपण हे व्यवस्थित झाकून ठेवूया. इथं मी हे झाकण ठेवून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं म्हणजे वाफ वगैरे बाहेर नाही गेली पाहिजे आहे. व्यवस्थित झाकणाने कवर करून घ्यायचे कढई आपल्याला. आणि हे आपण 20 मिनिटासाठी असंच ठेवणार आहोत शिजण्यासाठी. गॅस खाली मी मीडियम करते, म्हणजे रोटी जी आहे ती आपली आतून पण व्यवस्थित भाजली जाईल. खूप गॅस असा फास्ट केला तर फक्त ती वरूनच भाजली जाईल, आतून कच्ची राहील. त्यामुळं गॅस स्लो करूनच आपल्याला हे 20-25 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपण चेक करणार आहोत शिजली की नाही ते. इथं 20 मिनटं झालेली आहेत. आपण एकदा झाकण काढून बघूया रोटी आपली खालच्या बाजूने पचलेली आहे की नाही. तर हे बघा, तुम्ही बघू शकता बाजूने असा ब्राऊन कलर आलेला आहे याला. याचा अर्थ ही खालून व्यवस्थित भाजली गेली आहे. आता आपण याला उलताण्याने व्यवस्थित पलटी करून घेऊया. तर रोटी पलटताना अगदी अलगद हाताने आपल्याला उलताण्याने पलटी करून घ्यायची आहे, अजिबात गडबड करायची नाही. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीनं, हे बघा, व्यवस्थित अशी पलटून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, तर किती सुरेख रंग आलेला आहे. तर अशाच पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित दुसऱ्या बाजूने सुद्धा रोटी भाजून घ्यायची आहे. म्हणजे असाच रंग आला पाहिजे आहे त्याला. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतीये रोटी ही आणि घरभर वाससुद्धा खमंग असा सुटलेला आहे याचा. तर परत एकदा आपण ह्याला झाकण ठेवून एक 10 मिनिटं खालच्या साईडनी पचवून घ्यायची आहे. खूप अशी घाई करायची नाही, गॅस पण फास्ट करायचा नाही आपल्याला. मी इथं गॅससुद्धा स्लोच ठेवलेला आहे, म्हणजे व्यवस्थित आतून रोटी व्यवस्थित भाजली जाईल आपली आणि असं कच्चेपणा लागणार नाही आपल्याला. त्यासाठी परत एकदा आपण दुसऱ्या बाजूने 10 मिनिटं याला व्यवस्थित भाजून घेणार आहोत रोटी.
इथं 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया दुसऱ्या बाजूने पण रोटी आपली पचलेली आहे का. तर हे बघा, दोन्ही साईडून छान असा रंग आलेला आहे, याचा अर्थ ही पचलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि मी ही रोटी तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवते कशा प्रकारे तयार झाली आहे ते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा ही साऊथ स्टाईलची तांदूळ आणि उडीद डाळीची रोटी नक्की ट्राय करून बघा. आणि जरी समजा रेसिपी समजली नाही तरी तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता, प्रमाण वगैरे जर काय समजलं नाही तर. तर चला तर आपण एका प्लेटमध्ये ही रोटी काढून बघूया. तर हे बघा, तयार आहे आपली गरमागरम रोटी. किती छान असा कलर आलेला आहे याला बघा, आणि घरभर असा खमंग वास सुटलेला आहे या रोटीचा. तर अशा पद्धतीनं तुम्ही एकदा ही रोटीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली होती ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, मी तुम्हाला ही रोटी कट करून सुद्धा दाखवते कशी झाली आहे ती. हे बघा, छान अशी केकसारखी दिसतीये ही, वरून क्रिस्पी आणि आतून अशी छान सॉफ्ट तयार होते ही रोटी, खायला अगदी छान लागते. हे बघा, तुम्ही बघू शकता, ही थोडी गरम आहे आता खूपच. तर हे बघा, तयार आहे आपली इथं गरमागरम रोटी. तर मी छोट्या प्लेटमध्ये घेते.